देशभर गाजत असलेल्या मतदान चोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पक्षाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या संध्याकाळी सोलापुरात काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मशाल रॅली काढण्यात आली. मतदान चोर खुर्ची सोड या प्रखर घोषणांनी संपूर्ण सोलापूर शहराच्या रस्त्यांवर धगधगत असलेल्या मशालींसह आक्रोश करण्यात आला. रॅली बलिदान चौक येथून सुरू होऊन सराफकट्टा, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ, मेकॅनिकी चौक, प्रभात टॉकीज मार्गे चार हुतात्मा पुतळा येथे विसर्जित झाली. या रॅलीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटगार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, रियाज हुंडेकरी, श्रीशैल रणधीरे, सुशील बंदपट्टे, प्रमिला तुपलवंडे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. रॅली दरम्यान जोरदार भाषणात खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजप सरकारवर थेट निशाणा साधला. बघा काय म्हणाल्या प्रणिती शिंदे.
आजादी, हुकुमशाही से आजादी, हमें चाहिए आजादी, वोट चोरों से आजादी, संविधान के लिए आजादी.